निघून आला मिरग फिरून, गेला भळीव निघून आला मिरग फिरून. कोऱ्या चालल्या रानात, कोऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
भलगरी दादा रे गड्या भलगरी दादा, भलगरी दादा रे गड्या भलगरी दादा, ये रे गड्या ये रे गड्या काम करी दादा, पुऱ्या चालल्या रानात सुरू झाली या पेरण.
आनंदमळ्याला आज मी भेट दिली तर इथे खूप निसर्गरम्य वातावरण आहे आणि वॉटरफॉल ही अगदी अतिशय मनमोहक आहे आणि इथे सर्व औषधी वनस्पतींचं उत्पादन केलं घेतलं जातं आणि त्या त्याचबरोबर मुलांना इथं खूप आणि आपल्या धावपळीच्या जीवनातनं आपल्याला थोडासा वेळ इथे दिला पाहिजे, त्यामुळे शांतता जरा मनाला लाभेल आणि मी सर्वांनाही विनंती करते की सर्वांनी आनंदमळ्याला एकदा भेट द्यावी.
लांब शिवारात शेतन गेली दुपार ही टळून, कसा इसावती बैल तासावर त्या भरून.
It was a wonderful experience here. We should visit here for one day picnic and uh, it's uh, very reasonable for us to do visit here.